नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार 40,000 रुपयांचं कर्ज. राज्याचे अर्थ व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. लाडक्या बहिणींचा 10वा हप्ता नुकताच त्यांच्या खात्यात जमा झाला असून या योजनेचा मोठा आर्थिक भार असतानाही राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारने लाडक्या बहिणींना 40,000 रुपये कर्ज देण्याचे नुकतेच जाहीर केले आहे. सविस्तर माहिती अशी की राज्य सरकार लाडक्या बहिणींना 40,000 रुपये कर्ज स्वरूपात देणार असून राज्य सरकार बँकांच्या मदतीने ही योजना आखत आहे. कर्जाची परतफेड अर्थात कर्जाचे हप्ते हे सरकारने दिलेल्या 1500 रुपयांमधून परत घेणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यासाठी काही बँकांनी पुढाकार घेतलाही असल्याचे समोर आले आहे. नांदेडमधील एका कार्यक्रमात अर्थमंत्री अजित पवार बोलताना काय म्हणाले आहेत ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
अजित पवार म्हणाले की 40,000 रुपये कर्ज स्वरूपात लाडक्या बहिणींना देण्यात येणार असून त्या कर्जाचा हप्ता हा 1500 रुपयातून कट केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. ते पैसे लाडक्या बहिणींना छोटा मोठा उद्योग करण्यासाठी उपयोगी पडणार असल्याचे अजित पवार यांनी म्हटले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.